कर्जाचे हप्ते वसूल करून निघालेल्या इंडी पतसंस्थेच्या कर्मचाऱ्याला रस्त्यात अडवून त्याच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून 1.25 लाख रुपये लुटणाऱ्या तरुणास पोलिसांनी जेरबंद केलं असून अन्य चौघेजण पसार झाले आहेत. सचिन परशुराम कांबळे, वय वर्ष 24, राहणार लवंगा, तालुका जत असे अटक केलेल्या तरुणाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने कोत्याव बोबलाद येथे सदरची कारवाई केली आहे. सुनील तानाजी लोखंडे, सचिन महादेव बिराजदार पाटील, परशुराम कांतू कांबळे आणि हंजाप्पा मांग सर्व राहणार लवंगा अशी पसार झालेल्यांची नावे असून त्यांचा शोध सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी सांगितलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की इंडी पतसंस्थेच्या चडचण शाखेमध्ये फिर्यादी श्रीधर सुब्बाराय बगली हे कर्जाचे हप्ते वसूल करण्याचे काम करतात, तर पालक्षी मनोहर व्यंकटची हे मॅनेजर म्हणून काम करतात. श्रीधर बगली आणि त्यांचे मॅनेजर व्यंकटची हे दोघेजण बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी जत तालुक्यातील गिरगावमधील लोकांकडून कर्जाचे हप्ते वसूल करण्यासाठी आले होते. दिवसभरात 1,15,000 रुपये वसूल करून सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकलवरून दोघे निघाले होते आणि यावेळी संशयितांनी दोघांना वाटेत अडवून त्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून चाकूचा धाक दाखवत दोघांकडे पैशाची बॅग घेऊन पळून गेले. याबाबत उमदी पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला. या गुन्ह्याची उकल करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक परिसरात पेट्रोलिंग करत असताना पथकातील कर्मचारी नागेश खरात यांना माहिती मिळाली की लवंगा गावातील सचिन कांबळे, सचिन बिराजदार पाटील यांनी त्यांच्या साथीदारांच्या मदतीनं सदरचा गुन्हा केला असून त्यातील कांबळे हा कोत्याव बोबला चौकात आला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी छापा टाकून त्यास जेरबंद केले. गुन्ह्याबाबत त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने अन्य साथीदारांसह सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आणि यावेळी त्याला ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी उमदी पोलीस ठाण्याच्या स्वाधीन करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, संदीप कांबळे, संदीप गुरव, नागेश खरात, सतीश माने, दरिबा बंडगर, अमर नरळे, विक्रम खोत यांच्या पथकाने केली. Bureau report, SBN Marathi.